निष्काम काय, कर्मयोग काय, काही नाही. आणि आपुलालिये चाडे, बुद्धियुक्त शक्ती भक्ती व युक्तीने जे निष्काम निष्कर्मे उत्पन्न होते ते आपल्याच इच्छेने संपादन केले असता ते जे कर्म घडते किंवा कर्म सोडल्याने सुटते असे आहे काय? आणि आपुलालिये चाडे म्हणजे वरच्या गोष्टी नैष्कर्म्यपदी असता आणि निरार्थता ह्या दोन शब्दामध्ये स्वतःहून सोडता येत नाही, त्या सुटल्या पाहिजे. चोवीस तीर्थंकरांनी स्वतःहून ड्रेस सोडले नाहीत, नागवे झाले नाहीत, जे आज होत आहेत तसे नाहीत. भान राहिलेलं नाही, अंगावर काही आहे की नाही. शुकाचार्यांनी स्वतःहून नाही सोडलं, भानच नाही काही आहे की नाही. भान न राहणं आणि भान राहून तुम्ही सोडणं दोन गोष्टी वेगळ्या आहेत. इथे प्रकार असा आहे, स्वतःहून सोडता येत नाही म्हणून सोडण्याचा प्रयत्न करू नका, ॲटोमॅटिक रक्तातूनच ते संपलं पाहिजे. कर्म थिअरी आता सांगितली कशी संपायची, सुरुवातीलाच घेतला तो विषय. रक्तातून ते परमाणू गेले पाहिजे, भान नाहीये. अनेक वेळेस तुम्ही चालता चालता एक दोन बटन विसरून जाता लावायचे, मग कोणीतरी खुणवतं बटन राहिले, मग आपण लावतो. मुद्दामून सोडले होते का भान नव्हतं? नाही नाही मुद्दामून सोडले होते तुम्हाला दाखवायला, असं नाही कोणी म्हणणार. भान नाही राहिलं. असं भान न राहणं हे महत्वाचं आहे. म्हणून स्वतःच्या मताने स्वतःच्या इच्छेने कोणी सोडू शकत नाही. आणि सोडू म्हटलं तर तो अट्टहास पुढे येईल कधीतरी ओवी. आणि आपुलालिये चाडे स्वतःहून अपा दिले हे मांडे, आपल्या इच्छेने संपादन केले ते कर्म घडते किंवा कर्म सोडले जाते की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. प्रश्नार्थक आहे. सोडल्याने सुटतं का कर्म? तुम्ही म्हणले मी कर्म सोडून दिलं, असं सगळे महाराज म्हणतात हमें तो कोई कर्म करणार नाही. हा सगळं करायले. आता कर्म काय पुढे फार डिटेल व्याख्या येईल आणि मग कम्पेअर करता येईल तुम्हाला ते महाराज काय बोलतात आणि विद्वान लोक काय बोलतात. कर्म सुटल्याने सुटत नाही आणि स्वतःच्या इच्छेने सुटत नाही ही ओवी सांगते. आता त्याचा डिटेल पुढे येईल, आत्ता सांगायला लागलो, पुढे काय सांगू.
हे वायाची सैरा बोलिजे, उकल तरी देखोनी पाहिजे, परित्यजिता कर्मण त्यजे निभ्रांत मानी. हे वायाची सैरा बोलिजे, हे कर्म धरसोडीचे बोलणे वागणे व्यर्थ बहकल्यासारखे आहे. आम्ही कर्म धरलं, आम्ही कर्म सोडलं असं म्हणणं हे बहकल्यासारखं आहे. वायाची सैरा म्हणजे सैरा वैरा बोलणं म्हणजे अनकंट्रोल बोलणं, वायफट बोलणं, काहीही बोलणं. हे वायाची सैरा बोलीजे, मी सोडलंय मी धरलंय असं कोणी म्हणत असेल तर त्याला सोडता येत नाही, त्याला धरता येत नाही. उकल तरी देखोनी पाहिजे, परित्यजिता कर्मण त्यजे निभ्रांत मानी. निसंशय समष्टी पा. कर्माचा त्याग जागृत अतेंद्रिय प्रकृतीने केला तर होतो. त्यासाठी निष्कर्म करणारे गीतोक्त बुद्धियोग साधन आहे, आपोआप होणारे आहे. महायोग विज्ञानी अनादी सिद्ध आहे, शुद्ध ज्ञान प्रगटविणारे आहे, प्रत्यक्ष अनुभवून दाखवणारे आहे. अरे खूप साधना केल्यानंतर तुम्हाला जेवू देखील वाटत नाही. मग तुम्हाला जेवू वाटत नाही का तुम्ही मुद्दामहून जेवत नाहीत? हा, उपवास करतात त्यावेळेस तुम्ही मुद्दाम जेवत नाही. आज सोमवार आहे मग तरी जेवत नाही असं नाही बरं का. चाललंय ना राजगुराच्या दशम्या, आजकाल तर इतके पदार्थ निघालेत. पण तरीही समजा काही लोक नाही जेवले, नाही जेवले तरीही इच्छा गेली का? साधनेत जेवू वाटत नाही ते, आणि सोमवार केलाय म्हणून जेवू वाटत नाही का तुम्ही रोखलंय? रोखलंय, खाऊ वाटतं पण एकादशी खाता येत नाही. पाहत असतो बरं का तो कसा खातो मसाला डोसा, त्याच्यासमोर जर खात असेल तुम्ही खा एकादशी, पण पाहत असतो काय करावं देवा, आजच काही वेळ आली, एकादशी उद्या यायची होती. कर्माचा त्याग होत नाही. तिसरा अध्याय भगवद्गीतेचा पाचवा श्लोक. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते रुवशः कर्म सर्वः प्रकृतिर्जय गुणे. कारण कोणीही एक क्षणभर सुद्धा कर्म न करणारा असा केव्हाही राहत नाही.
कारण कर्माधीन असलेलाच प्रत्येक प्राणी, अतेंद्रिय प्रकृतीचे ताब्यात असलेला बहिर्मुखीविषयी प्रत्येक जीव अचिंत्य देवात्मशक्ती जी प्रकृती तिचेपासून सत्व रजतमो गुणाकडून कर्म करविला जातो. समगीतेच्यावर कोणी कधी कर्माविण रिता राहतो ना क्षण, प्रकृतीचे गुण संगे आज्ञ जीव कर्मी रंगे. आता माऊलींचं निरूपण या श्लोकावर. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन अपैसे असे. माऊली आध्यात्मिक सायन्स सांगते. भगवान गोपाल कृष्ण इथे सायन्स सांगतायत. का सोडता येत नाही स्वतःच्या मतानी? सोडू म्हणलं तरी हा बेवकूफपणा आहे असं म्हटलंय. त्याचं कारण आता वैज्ञानिक समजून घ्या. जव प्रकृतीचे अधिष्ठान, प्रकृती प्रकृती आणि पुरुष असे दोन शब्द आले. प्रकृतीमध्ये देखील काही गोष्टी येतात. जोपर्यंत देहात अतेंद्रिय देवात्म शक्तीचा अधिवास आहे तोपर्यंत मी कर्म टाकतो, मी कर्म करतोय बोलणे मूर्खपणाचे आहे. कारण की शरीराच्या जेवढ्या हालचाली होतात तेवढ्या त्या स्वभावता गुणांच्या अधीन असतात. टिप्पा. अजामेका लोहित शुक्ल कृष्णाम रजसत्व रंगी मिश्रणांच्या अनंत कल्पांनी जग बनले. रक्तात ज्या ज्या प्रकारची रंगद्रव्ये असतात त्या त्या प्रकारची मनबुद्धी वासना गती कर्मे उत्पन्न होतात. जव प्रकृतीचे अधिष्ठान कसं झालंय? प्रकृती कशाला म्हणतात हे समजून घ्या. एक प्रकारे मायेचा मायेचा अधिष्ठान आहे त्याला. फार मोठा विषय येतो, पण एक शॉर्ट भाषेमध्ये आपण सांगितलं, ब्रह्मबीजा झाला अंकुर घोषध्वनी नादाकार.
ज्यावेळेस विश्वसृष्टी निर्माण होण्यापूर्वी परब्रह्म परमात्मा समाधी अवस्थेत होता, योग निद्रेमध्ये होता, फक्त फुरफुर फुरफुर चालू होती. तम आसित असा प्रकार होता. तम आसित म्हणजे अंधार, आणि अंधाराच्या पोटात थोडासा उजेड परब्रह्म परमात्म्याचा होता विश्व आरंभापूर्वी. तम आसित असं वेदांचं वर्णन आहे, तम आसित. आणि हा परब्रह्म परमात्मा समाधीस्थ अवस्थेत होता. खूप तो तपश्चर्या करत होता. त्याला बहु व्हावं वाटलं. आपण एकटो आहे, एकटा आहे, एकोहम, मी एकटा आहे, बहुशा मला बहु व्हायचंय, बस बहु व्हायचंय ही इच्छा उत्पन्न झाल्याबरोबर परब्रह्मातून एक स्फोट झाला, प्रचंड स्फोट. आणि तो स्फोट झाल्यानंतर प्रचंड अग्नीच्या ज्वाळा उठल्या ब्रह्मांडावर. आणि अग्नीच्या ज्वाळा उठल्या त्याच वेळेस एक ध्वनी उठला. त्या ध्वनीचं नाव आहे ओंकार. त्यांनी स्वतःचं नाव सांगितलं परमेश्वराने. काय नाव? ओम. म्हणून सगळ्या धर्मात ओम रिजेक्ट नाही. अल्लाह त्याचा उच्चार जर पाहिला तर ओमच आहे असं लिहिताना ते ओंकाराचं साडेतीन मात्रेमध्येच अल्लाह आहे उर्दूमधला ओम. स्वतःचं नाव सांगितलं ओम. ओम ध्वनी प्रगट झाला. हा साडेतीन मात्रेचा ध्वनी, घोष ध्वनी नादाकार नाद प्रगटला, गुम ओम असं ब्रह्मांडभर आवाज सुरू झाला, जो तुम्हालाही शांत याच्यात ऐकू येऊ शकतो ध्यानामध्ये. हा नाद उत्पन्न झाल्यानंतर जो प्रकाश उत्पन्न झाला अग्निमय, हा पहिल्यांदा होता रुक्म रंगाचा. मुळात परब्रह्म परमात्मा पांढऱ्या रंगाचा आहे. पांडुरंग ध्यानी, हा जो पांडुरंग आहे, काळी मूर्ती जरी दाखवली, काळी मूर्ती हिप्नॉटिझम आहे. काळ्या मूर्तीवर ते कॉन्सन्ट्रेट तुमची जर दृष्टी केली तर ती पांढरी दिसायला लागते. प्रयोगाकरता विठ्ठल काळा आहे असं घेऊ नका.
तर पांढरी, पांडुरंग म्हणजे पांढरा, त्याला पंढरीचं पीठ म्हटलंय. योगी अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा. अजून कोणाला अर्थ कळाले नाही. हे पंढरपूर अठ्ठावीस युग झाले आहे का? आणि हा विठोबा सध्याची मूर्ती, मूर्ती म्हणजे विठोबा आणि पंढरपूर म्हणजे अभंगामध्ये वर्णन केलं तो नाही. युगे अठ्ठावीस, ह्या सध्याच्या याच्या चार युग किती वर्षाचे असतात? जवळपास बेचाळीस लाखाचे चार युग आहेत. साडेचार लाखाचं कलियुग, त्याच्यापेक्षा दुप्पट द्वापरयुग, साडेचार आणि साडेचार नऊ, नऊ लाखाचं द्वापरयुग, अठरा लाखाचं त्रेतायुग आणि त्याच्या डबल सत्ययुग. चार युग जवळपास सदोतीस ते बेचाळीस लाखापर्यंत जातात आणि अठ्ठावीस युग म्हणतात. फार गणित. आता अठ्ठावीस युग म्हणजे असे चार युग अठ्ठावीस वेळेस, म्हणजे कदाचित सृष्टी आरंभ अठ्ठावीस युगापूर्वी असू शकते. कमीत कमी आपलं ब्रह्मांड तरी असू शकेल. काय गणित माहीत नाही. अठ्ठावीस युग म्हणजे सदोतीस गुणिले पुन्हा करा. खरं म्हणजे त्याच्याही पलीकडे जाईल, कारण ब्रह्मदेवाचा एक कल्प फार भानगड मोठी आहे. एक कल्प कशाला म्हणतात? फार मोठं गणित आहे बाबा ते, करोडो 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 वर्षांचे गणित आहे. तर काय म्हणलं, अठ्ठावीस युग म्हणजे तो परब्रह्म परमात्मा, तो पांडुरंग, तो पांढऱ्या रंगाचा आहे. आणि स्फोट झाल्यानंतर जी शक्ती उसळली, प्रकृती विभक्त झाली पुरुषापासून, परब्रह्मापासनं शक्ती विभक्त झाली, ती म्हणजे रुक्मिणी, ती रुक्म रंगाची. आणि म्हणून बाया लाल कुंकू लावतात. रुक्मिणी, रुक्मरंग.
म्हणून कुंकवाचा रंग रुक्म आहे. आता ही मूळ प्रकृती आहे, पण त्यानंतर ही मूळ प्रकृती पुन्हा बहु व्हायचंय म्हणून त्रिगुणात्मक झाली. ही रुक्मिणी तीन गुण नंतर धारण केले. आधी शुद्ध सत्व रंगात होती रुक्मिणी, नंतर अजामेका लोहित शुक्ल कृष्णाम तीन वर्णात झाली. अजामेका लोहित शुक्ल कृष्णाम, लोहित म्हणजे लाल रंग, कृष्ण म्हणजे काळा रंग. अजामेकाम लोहित शुक्ल कृष्णाम, शुक्ल म्हणजे पांढरा रंग, पांढरा रंग, लाल रंग आणि काळा रंग, तीन रंग या रुक्म रंगातनं निघाले. तीन रंग निघाले आणि ही शक्ती त्रिगुणी झाली. हिला म्हटलंय, जो पांढरा रंग होता सत्वाचा त्याला सत्वगुण म्हटलंय, लाल रंगाला रजोगुण म्हटलंय आणि याला तमोगुण म्हटलंय. कशाला? काळ्या रंगाला तमोगुण म्हटलंय. तमोगुण हा जड आहे, ज्याच्यातनं जडसृष्टी आकाराला आली, हे जड भाग आकाराला आला, आपला जडदेह आला, हा तमोगुणी आहे. रजोगुण म्हणजे गतिवंत शक्ती झाली, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन ही सगळी गतिवंत, ही रजोगुणी आहे. हे ब्रह्मांड फिरतंय, पृथ्वी फिरते, सगळं विश्व ब्रह्मांड फिरतंय, गरगरतंय, अणु परमाणू फिरतायत, याला काय म्हणतात? रजोगुण. आणि सत्वगुण स्थिर आहे. म्हणजे सत्वगुण, रजोगुण, तमोगुण मिश्रण केले.